नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला डायरेक्ट माझ्या किचन प्लॅटफॉर्मवरूनच तुमचं स्वागत करते. त्याचं कारणही तसंच आहे. आज मला एका हाताने सगळा स्वयंपाक करायचा आहे. माझा हात फ्रॅक्चर झालेला आहे, एक हात माझा आता प्लास्टरमध्ये आहे, त्याच्यामुळे आत्तापर्यंत तरी मला काही काम करावं लागलं नाही, कारण सोहम आणि अहो दोघं मिळून सगळी घरातली कामं करतच होते, अजूनही ते करतातच आहेत, पण कामानिमित्त त्यांना बाहेर जावं लागतं. सोहमचा नवीनच जॉब आहे, त्याच्यामुळे त्यालाही खूपसा वेळ घरात देता येत नाही, पण त्याच्या परीने त्याने सगळं आतापर्यंत केलंय. सकाळी ऑफिसला जायच्या आधी तो आमचा स्वयंपाक स्वतःचा टिफिन करून घेऊन जातो, पण आज त्याला थोडं लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे आज त्याने त्याच्यापुरताच टिफिन बनवला आणि त्याचा त्याचा टिफिन घेऊन तो गेला. आणि नेमकं आज अहोंना देखील सकाळी लवकरच बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे तेही सकाळीच गेलेले आहेत. आणि आता प्रश्न निर्माण झाला माझ्या जेवणाचा. गोळ्या चालू आहेत, औषधं चालू आहेत, त्याच्यामुळे मला वेळच्या वेळी अन्न पोटात गेलं पाहिजे. तर आज आता मी माझ्यासाठी स्वयंपाक करत आहे. तर एका हाताने मला आज काय काय करायला जमतंय आणि मी कसं करते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी गॅसवर आधीच कुकर ठेवलेला आहे, कारण भरलेला कुकर मला उचलायला जमणार नाही, एका हाताने उचलायला जमणार नाही, म्हणून मी आधीच कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे. गॅस अजून चालू केलेला नाहीये, तर त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. इथे मी हे तांदूळ काढून घेतलेले आहेत डब्यामध्ये. आता आपण ह्या डब्यामध्ये डाळ काढून घेऊया. आता या बरणीत डाळ आहे, तर ती आता बरणी मला एका हाताने उघडायची आहे. थोडा मी गॅस शेगडीचा सपोर्ट घेऊन आणि बरणी उघडणार आहे. माझ्याकडे कायम हे असं एक माप ठेवलेलं असतं डाळींसाठी, तर त्या मापाने आपण आता डाळ घेऊया. मी आता स्वयंपाक करतच आहे, तर म्हटलं दोन वेळचा कुकर मी लावून टाकते, म्हणजे रात्री सोहमला आल्यानंतर परत स्वयंपाक करायची गरज पडायला नको, म्हणून मी आताच जास्तीची डाळ लावत आहे. दोन वेळची आमची सगळ्यांची डाळ आता मी लावते आणि भात पण मी आता जास्तीचाच लावत आहे. आज अहोंना देखील यायला उशीर होणार आहे, त्याच्यामुळे मी दोन वेळचा स्वयंपाक आता करते आहे. हे बघा, ही डाळ पण मी आता काढून घेतली आहे आणि तांदूळ देखील काढून घेतलेले आहेत. ते आता आता डाळ आणि तांदूळ मी धुवून घेते.
एका हाताने काम करणं कठीण आहे पण अशक्य नाहीये. मी काल देखील दोन तीन चपात्या एका हाताने लाटून पाहिलेल्या होत्या, म्हणून आज म्हटलं आता आपण एकटेच स्वयंपाक करून बघूया. आपल्याला जेवढं जमेल तेवढं करायचं, नंतर सोहम आहेच. पण सोहमला रात्री यायला उशीर होतो, त्याच्यामुळे आल्यानंतर त्याला काहीतरी काम सांगणं मला जीवावर येतं. तर आता हे तांदूळ मी एकदा पाणी घालून चोळून घेतलेले आहेत, त्यातलं पाणी मी आता काढून टाकते. असं आता मी हे तीन पाण्याने तांदूळ धुवून घेणार आहे आणि डाळ देखील धुवून घेते. तांदूळ धुवून झालेले आहेत. आता मी हा तांदळाचा डबा कुकरमध्ये ठेवते आणि मग त्याच्यामध्ये पाणी घालते. आमच्याकडे भात थोडा मऊ लागतो, त्याच्यामुळे पाणी थोडं जास्त घालावं लागतं. आता डाळ धुवून घेते. ही फक्त तुरीची डाळ घेतलेली आहे मी. डाळ देखील तीन पाण्याने धुणार आहे. हे बघा, डाळ शिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे आणि आता आपण भाताच्या डब्यावर हे डाळीचा डबा ठेवलाय, त्याच्यावर मी हे एक झाकण ठेवते आणि चार बटाटे घेतलेले आहेत, ते देखील आपण ह्याच्याबरोबरच उकडून घेणार आहोत. बटाट्याची भाजी करणार आहे मी आज. उकडलेल्या बटाट्याची भाजी, वरण भात आणि चपाती. हे बघा, मी इथे पीठ देखील काढून घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण मळणार. गॅस चालू करून कुकर आधी करून घेते आणि मग पीठ भिजवायला घेते. असं वरच्या झाकणाचा कुकर असला की तो आपण एका हाताने लावू शकतो. हे बघा, कुकर मी बंद केलेला आहे. आता गॅस पेटवताना मात्र मला आधी गॅसचं बटन चालू करून आणि मग गॅस पेटवायचा आहे. एरवी आपण एका हाताने बटन फिरवतो आणि दुसऱ्या हाताने लायटरनी गॅस पेटवतो, पण आज मला एका हातानेच करायचं आहे सगळं, त्याच्यामुळे थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, पण ठीक आहे, चालायचंच. आता आपण पीठ मळून घेऊया. पिठात मी चवीनुसार मीठ घालते, तेल घालते. आता आपण पिठाला तेल आणि मीठ व्यवस्थित चोळून घेऊया.
चपाती करताना पिठाला तेल आणि मीठ सगळं व्यवस्थित सगळीकडे चोळलं गेलं ना की आपली चपाती छान होते, चविष्ट होते. हे बघा, मी आता मीठ आणि तेल सगळं पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाणी एकदाच खूप घालायचं नाहीये, थोडं थोडं घालायचंय. पहिलं घातलेलं पाणी असतं ना ते पिठाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हलकं हलकं असं चुरत चुरत ते पीठ जवळ करायचंय. माझ्यासाठी पण हा एक नवीन अनुभव आहे. आपल्याला एका हाताने काम करण्याची सवय नसते, त्याच्यामुळे थोडं ते कठीण जाते, पण ठीक आहे, जसं जमेल तसं. आम्हाला घरातच खायचं आहे, त्याच्यामुळे काय तेवढं टेन्शन नाही आहे की चपाती गोलच झाली पाहिजे किंवा <laughs> अशीच झाली पाहिजे, असं काही हे नाही आहे. बघूया आता. हे बघा, ऑलमोस्ट आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. थोडा आता शेगडीचा आधार घेते, म्हणजे मला व्यवस्थित त्याचं एकजीव करता येईल. हे बघा, आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. हे बघा, पीठ आपलं छान मळून झालेलं आहे, मस्त गोळा तयार झालेला आहे. आणखीन थोडं मळायची गरज आहे, पण दहा मिनिट मी असंच ठेवते, म्हणजे ते छान मुरेल आणि मग मी ते पुन्हा थोडंसं मळून घेईन. जेव्हा चपात्या करायला घेणार ना तेव्हा मी पुन्हा ते मळून घेणार आहे. तर आता आपण हे असंच बाजूला ठेवूया.
हे बघा, कुकरच्या आपल्या शिट्ट्या मस्त होत आहेत. आणखीन दोन शिट्ट्या मी आता घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. आणि कुकर थंड झाला की मग मी त्याच्यातले सगळे डबे काढून घेणार आणि मग तो कुकर शिफ्ट करणार आणि मग आपण इथे चपात्या करायला घालणार घेणार आहोत. चला, शिट्ट्या झालेल्या आहेत, आता मी गॅस बंद करते. हे बघा, बटाट्याच्या भाजीसाठी मी आता एक कांदा घेतलेला आहे. एका हाताने आपल्याला कांदा सोलायचा देखील आहे आणि कापायचा देखील आहे. चला आता आपण कांदा कापूया. कांद्याच्या वरचं देठ मी आधी कापून घेते. हे बघा, मागचा भाग पण मी कापून काढते. हे बघा, त्याचे आपण दोन भाग करूया म्हणजे सोलायला सोपं जाईल. हे बघा, कांदा सोलून झालेला आहे. हे बघा, कांदा सोलून झालेला आहे. आता आपण तो कापूया. तुम्हाला दिसतंय का? हे बघा, आता मी कांदा कापते. थोडा जाडसर होणार आहे, एकदम बारीक तर काय करता येणार नाही, पण जसा जमेल तसा. ज्या कामासाठी एक तास लागतो ना, त्या कामासाठी मला आता दोन तास लागतायत, कारण एका हाताने आपल्याला काम करायचंय. त्याच्यामुळे डाव्या हाताचं किंवा दोन्ही हातांचं किंवा देवाने दिलेल्या प्रत्येक अवयवाचं खूप महत्त्व आहे. आता माझा डावा हात इंज्युअर्ड झालाय, पण मला आता ते खूप जाणवतंय की मला दोन्ही हाताने काम करताना कधी असं वाटलं नाही की अरे डाव्या हाताला काय महत्त्व आहे, पण जेव्हा तो आजारी पडला माझा हात तेव्हा उजव्या हाताला डाव्या हाताची किंमत कळली.
उजव्या हाताने डाव्या हाताला म्हटलंय की तू आता आराम कर थोडे दिवस, मी आहे काळजी घ्यायला. त्याच्यामुळे मस्त डावा हात माझा अगदी छान आरामात राहिलेला आहे आणि उजवा हात मात्र काम करतोय. हे बघा, अशा पद्धतीने हा असा कांदा आपण कापलेला आहे. बघा, अगदी काय बारीक करायला जमत नाहीये, पण त्यातल्या त्यात मी बारीक करण्याचा प्रयत्न करतेय. चॉपिंग बोर्ड आहे पण आता बरेच दिवसात तो वापरला नाहीये ना. हे दोघं काय चॉपिंग बोर्ड वापरत नाही, त्याच्यामुळे तो आता बरेच दिवसाचा तसाच पडलाय आणि मी एका हाताने काय भांडी घासू शकत नाही. आमच्याकडे कामाला बाई नाहीये, सगळी कामं आम्ही घरातच करतो, त्याच्यामुळे भांडी वगैरे घासणं हे सध्या काम अहोंकडे आणि सोहमकडेच आहे. बाकीची कामं मला एका हाताने जी जमतात ती मी करतेच, पण भांडी वगैरे एका हाताने घासायला नाही जमत, ती त्यांनाच घासावी लागतात. हे बघा, कांदा कापून झालेला आहे, थोडा जाड आहे पण हरकत नाही. इथे मी कसुरी मेथी देखील घेतलेली आहे. मेथी बटाटा भाजी करणार आहोत आपण. मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या काही मी हाताने चिरणार नाहीये, मिरच्या मी असं तोडूनच घालणार आहे, कारण तिखटाचा हात मला साबण लावून व्यवस्थित धुता येणार नाही, त्याच्यामुळे मी मिरच्या हाताने नुसतंच तोडून आणि घालणार आहे, सुरीने कापणार नाहीये. हे बघा, कुकरची वाफ गेलेली आहे. आता मी झाकण उघडते, सुरीच्या साहाय्याने बटाटे आधी काढून घेते. हे झाकण पण आपण काढून घेऊया आता. हे बघा, डाळ मस्त शिजलेली आहे. आता हे एवढं मी एका हाताने उचलू शकते, ते मी उचलून बाजूला ठेवते. बटाटे अजून गरम आहेत, त्याच्यामुळे आपण भाजी नंतर करूया. आता आपण चपाती करायला घेऊया आधी. हे बघा, आपण मळून ठेवलेलं पीठ आता मी पुन्हा थोडंसं मळून घेते. आपण आता चपाती करायला घेऊया. चपाती म्हणजे फुलकेच करणार आहे मी, कारण खूप काही मोठी चपाती लाटायला नाही जमत एका हाताने, त्याच्यामुळे आपण छोटे छोटे फुलके करूया. हे बघा, छान पीठ आपण आता हे मस्त असं मळून घेऊया. मस्त गोळा झालाय बघा. आता आपण चपातीसाठी छोटे छोटे गोळे करून घेऊया. ते गोळे कसे करायचे ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, असं छोटासा मी एक गोळा घेतलेला आहे, तो हातावर आधी फिरवून फिरवून घेते आणि ह्याच्यातच गोल गोल फिरवून त्याला फिनिशिंग देणार आहे. हे बघा, एक गोळा मी करून घेतलेला आहे, मस्त फिनिशिंग आलेलं आहे त्याला. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा गोळा करून दाखवते. हे बघा, आपल्याला किती मोठी चपाती हवी आहे ना त्या हिशोबाने गोळा घेतलेला आहे मी आणि तो ह्याच्यातच असा फिरवून फिरवून त्याला मी फिनिशिंग देते. हे बघा, छानपैकी आपला गोळा तयार झालेला आहे. असे आता मी ह्याचे सगळे गोळे करून घेते आणि मग चपाती कशी लाटायची एका हाताने ते पण मी दाखवते. हे बघा, गोळे सगळे करून झालेले आहेत. आता मी आधी चपात्या लाटून घेणार आहे आणि नंतर मी भाजणार आहे, कारण एका हाताने चपाती लाटायला वेळ जातो आणि तेवढा गॅस देखील वाया जातो. मग हे बघा, एक असा हा गोळा घेतलाय, पिठामध्ये मी तो बुडवून घेते, कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. आणि आता लाटणं मला मध्ये पकडावं लागतं, कारण एका हाताने लाटायचे तर बॅलन्स होण्यासाठी आणि चपाती व्यवस्थित गोल होण्यासाठी मध्ये लाटणं पकडायचंय आणि ही अशी चपाती लाटायची आहे. दोन हाताने आपण लाटतो तशी गरगर गरगर काय फिरत नाही, पण तरी बऱ्यापैकी होते. डाव्या हाताचा कुठेही वापर करत नाहीये मी, डाव्या हाताला अगदी आराम दिलेला आहे सध्या. हे बघा, एवढी लाटून झाले. आता थोडंसं पीठ लावते, पोलपाटावर पण थोडंसं पीठ टाकून घेते. हाताने पण थोडी फिरवावी लागते लाटताना, म्हणजे ती एकसारखी सगळीकडे लाटली जाईल. एक तासाच्या कामाला मला दोन तास लागतात, कारण काम एका हाताने होतंय. जिकडे जाड वाटते तिथे पुन्हा लाटणं थोडंसं फिरवून घ्यायचं.
हे बघा, मस्त आपली चपाती लाटून झालेली आहे. छान झाली आहे ना. आता मी ही ह्याच्यामध्ये ठेवते ताटामध्ये. आणखीन एक लाटणार आहे मी. भाकरी पण एका हाताने थापून बघितली मी, थापता येते, पण भाकरी तव्यावर घालताना दोन हातांची गरज पडते, त्याच्यामुळे ते बघूया आता मला अजून कसं जमतंय ते. मला प्रयत्न करायचा आहे भाकरीसाठीचा पण. मध्यंतरी बनवलेल्या भाकरी, पण त्या तव्यावर टाकण्यासाठी मला सोहमची मदत घ्यावी लागलेली. हे बघा, तिसरी चपाती पण झालेली आहे. हे बघा, मस्त गोल गरगरीत झाली आहे ना चपाती छानपैकी एकदम. चला आता मी सगळ्या लाटत नाहीये, मी आता भाजायला घेते. मी आता चार पाचच चपात्या केलेल्या आहेत माझ्यापुरत्या आणि आता मी त्या भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते आता मी चपाती कशी भाजते. हे बघा, तवा आता तापलेला आहे. आता आपण चपाती घालूया त्याच्यावर. कपड्याने दाबून थोडीशी चपाती आपण फुगवून घेऊया. जेवढी फुगेल तेवढी फुगेल.
हे बघा, मस्तपैकी आपली चपाती तयार झालेली आहे. थोडंसं तेल लावूया. आता ही दुसरी चपाती घालतेय मी. आपल्या चपात्या भाजून होईपर्यंत बटाटे पण थंड होतील, मग आपण बटाट्याची भाजी करूया पटकन. वरण मी साधंच करणार आहे, हळद, मीठ आणि हिंग घालून फक्त उकळी घेणार आहे. फोडणी काय घालणार नाहीये वरणाला. हे बघा, ही मस्त टम्म फुगली एकदम. एका हाताने लाटून सुद्धा चपाती मस्त टम्म फुगलेली आहे. तयार झालेली आहे चपाती. थोडंसं तेल लावून काढून घेऊया. आज सोहम आणि अहो दोघंही सरप्राईज होणार आहेत, कारण स्वयंपाक सगळा तयार मिळणार आहे, त्याच्यामुळे दोघंही एकदम सरप्राईज होणार आहेत आणि ओरडणार देखील आहेत मला, कारण एकटीने कशाला केलं म्हणून बडबड करणारच आहेत ते. पण असं किती दिवस मी अवलंबून राहणार ना, त्यांनाही त्यांची कामं असतात, बाहेर जावं लागतं कामासाठी, त्याच्यामुळे म्हटलं आपण करून बघायला हवं, म्हणून मी हा आज प्रयत्न केलाय. ते असताना देखील केलं मी, नाही असं नाही, पण ते समोर असायचं आहे ना दोघंही, त्याच्यामुळे तेव्हा नाही जमलं तर चल बाबा तुम्ही करा असं व्हायचं. पण आता आज मी माझ्या एकटीच्या ह्याच्यावर करते. हे बघा, ही पण चपाती झालेली आहे. आता ही शेवटची चपाती. चला, चपात्या सगळ्या करून झालेल्या आहेत, बटाटे देखील थंड झालेले आहेत. आता आपण बटाटे सोलून घेऊया. आणि बटाट्याचं काही टेन्शन नाही, त्याच्या फोडी जरी नाही करता आल्या तरी हाताने नुसते फोडून बटाट्याची भाजी केली ना तरी ती छान लागते.
हे बघा, बटाटा सोलून झालेला आहे. आता बाकीचे पण बटाटे मी सोलून घेते आणि मग तुम्हाला पुन्हा दाखवते. हे सोलून आणि फोडून घेणार आहे मी, चिरणार नाहीये, फोडून घेते. हे बघा, बटाटे सगळे सोलून आणि फोडून घेतलेले आहेत मी. थोडासा असा त्याचा तुकडे केलेले आहेत हातानेच. आणि मिरची मी म्हटलं तसं चिरणार नाहीये, फक्त हाताने त्याचे असे मी दोन तुकडे कर. हे बघा, हे दोन तुकडे केलेत. हे बघा, हे बघा पॅन तापलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल घालते. मोहरी घालूया, जिरं घालते थोडंसं, थोडासा हिंग, कढीपत्त्याची पानं आणि हे मिरचीचे तुकडे. आता हा कांदा घालूया आणि कांदा छान परतून घेऊया. मीठ घालूया थोडंसं. आपण मेथी बटाटा भाजी करतोय, तर आता ही कसुरी मेथी मी घेतलेली आहे ती सगळी घालूया. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता आपण ही मेथी घालतोय, थोडीशी हळद घालते मी आणि आता ही मेथी कांद्यामध्ये परतून घेऊया.
मी भाजी फोडणीला घालत असताना कॅमेरा कधी बंद झाला ना मला काही कळलंच नाही, त्याच्यामुळे भाजीचा पूर्ण व्हिडिओ शूट झाला नाही आहे, त्याबद्दल खरंच क्षमा करा. तर माझा आता सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. सकाळी सोहमने त्याच्या टिफिनसाठी अख्खा मसूरची भाजी बनवलेली होती, ती भाजी थोडीशी शिल्लक होती, ती देखील मी आता खायला घेतलेली आहे. माझं ताट वाढून तयार झालेलं आहे आणि आता मी मस्त असा आस्वाद घेणार आहे.
हे बघा, मी आता बटाट्याची भाजी आधी खाऊन बघणार आहे. मस्त, ह्या भाजीचा सुगंधच एवढा जबरदस्त येतोय ना की खरंच कधी एकदाच तोंडात टाकते असं झालंय. मी खाते आता. हम्म, मस्त, खूप छान झाली आहे. मेथीचा स्वाद एवढा जबरदस्त उतरलाय ना भाजीमध्ये की काय सांगू, एकदम लाजवाब. आता सोहमने बनवलेला अख्खा मसूर खाऊन बघते.
हम्म. सोहमच्या हाताला पण एवढी जबरदस्त चव आहे ना, काहीही बनवलं ना तरी ते खूप छान होतं त्याच्या हातचं. मस्तच झालं अख्खा मसूर पण एकदम. थोडासा कांदा, हम्म, वा वा. चला आता मला कंट्रोल होत नाही, मी पटापट आता जेवून घेते कारण मला औषध पण घ्यायचंय. हम्म, एक नंबर, खूप छान. खरंच मंडळी, जर आपण ठरवलं ना की ही गोष्ट मला करायची तर ती आपण कोणत्याही परिस्थितीत तडीस नेऊ शकतो. हे आता मला तरी कळलेलं आहे. माझा हात, डावा हात इंज्युअर्ड झाला आणि आधी मला खूप टेन्शन आलेलं प्लास्टर घातल्यानंतर की आता मी कसं करणार, कसं घरातली सगळी कामं होणार, ह्याचं मला टेन्शन होतं. हे दोघं जण करणार हिची ह्याची खात्री तर होतीच, पण मी एका जागी बसून राहणार हे मला सहन होत नव्हतं. मला ते थोडं पचवणं जड जात होतं. तरी मी बसल्या बसल्या उजव्या हाताने मला एका हाताने जे काही जमत होतं, लसूण सोलणं किंवा अशी छोटं छोटं कामं मी एका हाताने जी जमत होती ती करतच होते. पण आज मी संपूर्ण स्वयंपाक एका हाताने केलेला आहे आणि तो अतिशय उत्तम झालेला आहे सगळं. आई मला माझी नेहमी म्हणायची की एखादी गोष्ट आपण ठरवली ना की ती आपण करू शकतो, जगात अशक्य असं काहीही नाहीये. तर हात जेव्हा माझा प्लास्टरमध्ये गेला ना तेव्हा मला खरंच टेन्शन आलेलं, पण मी ह्याच्यावर बघा सुंदर असं पेंटिंग केलेलं आहे. या पेंटिंगचा एक शॉर्ट व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आता हा कॅनव्हास मी पुन्हा कोरा करणार आहे आणि त्याच्यावर दुसरं पेंटिंग करणार आहे, ते देखील तुम्हाला लवकरच दाखवेन. तर आज मी एका हाताने बनवलेला स्वयंपाक, एका हाताने लाटलेली चपाती, हा सगळा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता दिवाळी अगदी तोंडावर आली आहे, दिवाळीचा फराळ कसा करायचा हे मला खूप टेन्शन आहे. आणि मी ठरवलंय की मला जसे जमतील तसे मी एक एक पदार्थ करणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मला जमतील का दिवाळीचे पदार्थ करायला जमतील का? अर्थात ह्या दोघांची मला मदत घ्यावी लागेल. भाजणी वगैरे तर मी एका हाताने नक्कीच करू शकते, पण चकल्या करण्यासाठी किंवा करंजी करण्यासाठी मला मदतीची गरज आहे. तर हे दोघं तर आहेतच मदतीला. तर असं आम्ही ठरवलेलं आहे की जसं जमेल तसं हळूहळू एक एक पदार्थ करायचे. तर आता त्या पदार्थांना सुद्धा मी सुरुवात करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आणि एक छानशी कमेंट नक्की करा. आणि हो, सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला, आजच्या पुरतं इतकंच. धन्यवाद.